नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Ganpati Bappa चं आगमन लवकरच होणार आहे, तर आता आपल्याला मोदकाच्या तयारीला लागायला हवं. तर आज मी तुम्हाला उकडीचे मोदक कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल प्रत्येक जण तर उकडीचे मोदक करतं, असं काही तुम्ही नवीन दाखवणार आहे? तर हो, मी आज उकड कशी काढायची ते नवीन पद्धतीने दाखवणार आहे. म्हणजेच आपण नेहमी काय करतो, पाणी गरम करायला ठेवतो, त्यामध्ये पीठ घालतो आणि त्याची उकड काढतो. आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. ती कशी पद्धत आहे, काय पद्धत आहे, हे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर अगदी सोप्यातली सोपी पद्धत उकड काढण्याची दाखवलेली आहे. त्यामध्ये मी परफेक्ट प्रमाण सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हे पीठ कसं तयार करायचं, बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की मोदकांसाठी तर कोणते तांदूळ वापरायचे किंवा त्याचं पिठी कशी तयार करायची, तर हे सगळं मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याचबरोबर सारण जे करतो आहे ते सारण परफेक्ट किती घ्यायचं, त्यापासून किती मोदक होतील, हे सगळं अगदी डिटेलमध्ये आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोप्यातली सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते आहे. उकड काढण्याची एक नवीन पद्धत तुम्हाला दाखवते आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उकडीचे मोदक करण्यासाठी इथे मी 2 वाट्या नारळाचा किस घेतलेला आहे, म्हणजेच ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तर साधारण 2 वाट्या हा खीस आहे. तर त्यासाठी आपल्याला 1 वाटी गूळ लागणार आहे, थोडंसं तूप लागणार आहे, वेलदोड्याची पूड, 1 चमचा खसखस आणि चिमूटभर मीठ लागणार आहे. आणि जे आपण उकड काढणार आहोत त्यासाठी मी एक मोठी वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. इथे मी उकड काढताना अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असा वापर करणार आहे. थोडंसं तूप लागणार आहे, त्याचबरोबर चिमूटभर मीठ सुद्धा लागणार आहे. तर सुरुवातीला आपण मोदकाचं सारण कसं करायचं ते पाहूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी खसखस घातली. आपण खसखस थोडीशी भाजून घेऊयात. तर 1-2 मिनिटे फक्त गरम कढईमध्ये आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची आहे. तर खूप जास्त भाजू नका. खसखस भाजून झालेली आहे, आता आपण ही काढून घेऊया. खसखस भाजून झाली, आता यामध्ये आपण साधारण 1 ते 1.5 चमचा तूप घालूया. तूप जास्त घालू नका, कारण आपण जो ओला नारळ घालतोय तो त्यातून ऑलरेडी तेल बाहेर निघतं किंवा तेल सुटतं त्या सारणाला. त्यासाठी अगदी चमचा 1.5 चमचाच आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तुपामुळे मोदकाचं जे सारण आहे ते मऊ होतं, त्याचबरोबर चवीला खूप मस्त लागतं. त्यासाठी यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे.
तर 1-2 मिनिटे आपण हा नारळ किंवा हा किस जो आहे तो परतून घेऊयात. आता आपण यामध्ये घालूयात गूळ. गूळ किसून घ्यायचा किंवा चिरून घेतला तरी चालेल, फक्त जास्त मोठे खडे राहू नयेत याची काळजी घ्यायची. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नारळ ओला असल्यामुळे याला लगेचच पाणी सुटतं. 2 वाटी ओल्या नारळाच्या चव त्यासाठी 1 वाटी गूळ पुरेसा होतो किंवा तुमच्या आवडीनुसार गोडीनुसार कमी जास्त तुम्ही केला तरीही चालेल. तर काही गुळाला जास्त गोडी असते, काहीला कमी असते किंवा चव सुद्धा आजकाल गुळाचे वेगवेगळे आलेले आहेत. जो पांढरा गुळ आहे तो साखरेसारखी चव लागते आणि जो जास्त काळपट आहे त्याची आंबूस अशी चव लागते. त्यासाठी असा मीडियम लाल असलेला गुळ आणायचा, म्हणजे तो छान बऱ्यापैकी चिकट असतो आणि मऊ सुद्धा असतो. तर इथे आपलं हे व्यवस्थित मिक्स झाले आणि या सारणाला पाणी सुटायला लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक 5 मिनिटे हे सारण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. तर बऱ्यापैकी हे घट्ट झालेलं आहे, पण आणखी थोडंसं ओलसरपणा आहे. पण तोपर्यंत आपण यामध्ये घालूयात भाजून घेतलेली खसखस, त्याचबरोबर वेलदोड्याची पूड, तुमच्या आवडीनुसार जायफळ थोडंसं घातलं तरीही चालेल आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिठामुळे या सारणाची चव आणखीनच वाढते. चवीला हे सारण खूप मस्त लागतं, त्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता परत हे 2 मिनिटे आपण परतून घेऊयात, कारण यातला जो ओलसरपणा आहे तो पूर्ण कमी झाला पाहिजे, नाहीतर आपले मोदक जे असतात ते फुटतात किंवा फाटतात. तर त्यासाठी हे सारण कोरडं होणं खूप गरजेचं आहे. तर 1-2 मिनिटे आपण हे छान परतून घेऊया. इथे आपलं सारण बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे, ओलसरपणा कमी झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. याला अजिबात पाणी राहिलेलं नाही यामध्ये. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे सारण बाजूला ठेवूयात आणि थंड करून घेऊया. सारण आपलं तयार झालं. आता आपण उकड काढून घेऊयात. तर आता तुम्ही म्हणाल की उकड काढायची म्हणताय आणि पीठ का ताटामध्ये काढून घेतलंय, तर आज मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं वेगळ्या पद्धतीने आज आपण उकड काढणार आहोत. तर ती कशी काढायची, अगदी सोपी पद्धत आहे आणि एकदम परफेक्ट, एकदम मस्त अशी उकड निघते. तर थोडीशी वेगळी पद्धत इथे मी तुम्हाला दाखवते आहे. तर एका परातीमध्ये मी हे तांदळाचं पिठी घेतलेली आहे. तर अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा तूप घालायचं आहे.
आणि यामध्ये एक वाटी पीठ आहे, तर अर्धी वाटी आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे सर्वांना प्रश्न पडतो की मोदकासाठी तांदूळ कोणते वापरायचे किंवा पीठ कशी तयार करायची, तर ते आपण हे मळत मळत त्याची माहिती घेऊयात. तर तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, पण शक्यतो सुगंधी बासमती वापरावा, नसेल तर इंद्रायणी वापरावा आणि किंवा आंबे मोहर. सगळ्यांच्या आवडीचा हा तांदूळ आहे, तर तो तुम्ही आंबे मोहर तांदूळ वापरला तरी चालेल. तर आंबे मोहर तांदळामुळे मोदक सुगंधी पण होतात आणि त्याचबरोबर चिकटपणा खूप मस्त येतो. त्यासाठी इथे मी शक्यतो आंबे मोहर तांदूळ वापरते. तर आता पिठी कशी तयार करायची, तर आंबे मोहर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर ते सावलीमध्ये वाळवून घ्यायचे. तर एका कपड्यावरती पसरवून घालायचे आणि ते वाळवून घ्यायचे. उन्हामध्ये घालू नका. उन्हामध्ये घातल्यामुळे काय होतं की तांदळाचा चिकटपणा कमी होतो आणि मोदक आपले तुटतात किंवा चिरतात. तर त्यासाठी सावलीला हे तांदूळ वाळवून घेणं खूप गरजेचं आहे. तर इथे आपण अर्धी वाटी पिठाच्या अर्धी वाटी दूध घातलंय आणि बाकी अर्धी वाटी आपल्याला पाण्याचा वापर करून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही किंवा खूप जास्त सैल सुद्धा मळायचं नाही. तर आपण भाकरीसाठी जसं पीठ मळून घेतो अगदी तसंच मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये दूध का घातलं जातं, कारण हे जे आपण मोदक करतो ते पांढरे शुभ्र झाले की खूप छान दिसतात आणि खायला सुद्धा खूप मऊ असे होतात. तर त्यासाठी यामध्ये दुधाचा वापर करायचा आहे. दुधाचे दोन फायदे आहेत, एक म्हणजे मोदक मऊ होतात आणि दुसरं म्हणजे पांढरे शुभ्र होतात. त्यासाठी इथे आपण दुधाचा वापर करतो आहे. आता इथे आपलं हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. याला चुरून वगैरे घ्यायची काहीच गरज नाही. पीठ मळून झालं, आता आपण याच्या दोन लाट्या तयार करून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याच्या दोन लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि याला मधोमध एक असं वेज पाडून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याची उकड काढून घ्यायची आहे. तर इकडे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. एका मोदकाच्या चाळणीमध्ये आपण हे पीठ ठेवूयात आणि याची मस्त अशी उकड काढून घेऊयात. पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे, त्याच्यावरती मी मोदकाची चाळण ठेवली आणि चाळणीला छान तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये हे पीठ ठेवूयात आणि याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 10 ते 15 मिनिटे हे पीठ छान वाफवून घेऊया. उकड आपली तयार झालेली आहे. आता आपण परातीला एक चमचाभर तूप लावून घेऊयात त्याचबरोबर इथे मी मॅशर घेतलाय, तर मॅशरला सुद्धा व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. आता आपण काढून घेतलेली उकड यामध्ये घालूया. आता आपल्याला गरम गरमच ही उकड छान मळून घ्यायची आहे. तर इथे आपलं पीठ छान वाफवलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता मॅशरच्या साहाय्याने सुरुवातीला आपण ही उकड अशा पद्धतीने मळून घेऊया. अशा पद्धतीने केल्यामुळे खूप छान अशी उकड आपली तयार होते. मॅशरच्या साहाय्याने ही उकड मी छान मॅश करून घेतलेली आहे. आता ही उकड थोडीशी कोमट झाली तर गरम असताना मॅशरने अशी छान मळून घ्यायची, म्हणजे चांगली मऊ अशी उकड आपली तयार होते. तर आता आपण हा मॅशर बाजूला काढूया आणि हाताला थोडासा पाण्याचा हात लावून आपण ही उकड छान हाताने मळून घेऊया. हाताला पण थोडंसं तूप लावून घ्या, म्हणजे ही उकड आपली हाताला चिकटणार नाही. मऊसूद असं हे पीठ आपलं मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त. थोडंसं कोमट पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि हे मळून घ्यायचं. एकदम छान असं मऊसूद गोळा तयार होतो. याला थोडंसं तूप लावून घेऊया. बऱ्याच वेळा काय होतं की आपण तांदूळ आणतो त्यावेळेस एखाद्या वेळेस जुने तांदूळ लागतात आणि त्या तांदळाला पाणी जास्त लागतं. त्यावेळेस हे जेव्हा पीठ उकडून घेतो त्यावेळेस त्या पिठाला पाण्याचं गरज लागते, त्यामुळे कोमट पाणी करायचं. जोपर्यंत असा मौसूद गोळा होत नाही तोपर्यंत त्यामध्ये पाणी घालून मळून घ्यायचं. आता काय करायचं, या पिठातला एक गोळा काढून घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने हातावर गोल करून घ्यायचा. हे पहा, आणि नंतर असा चपटा करून घ्यायचा, दाबून घ्यायचा. याला कडेने अजिबात चीर जात नाही. याचा अर्थ आपलं हे जे मिश्रण आहे, ही जी उकड आहे ती परफेक्ट झालेली आहे. तर आता आपण याचे मोदक तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला याची एक पारी तयार करून घ्यायची आहे. थोडंसं मधला भाग आहे थोडासा जाड ठेवायचा आणि अशा पद्धतीने याची पारी तयार करून घ्यायची आहे. किंवा तुम्हाला असं जमत नसेल तर लाटून तुम्ही करू शकता, पण ही पारंपरिक पद्धत आहे. अशा पद्धतीने याचे छान मोदक तयार होतात. याला आता अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत.
पाकळी करताना खालीपर्यंत अशी करून घ्यायची, म्हणजे काय होतं, आपण वरून जेव्हा मोदक जुळवतो त्यावेळेस त्याची छान कडेपर्यंत पाकळी तयार होते किंवा दिसते. तर त्यासाठी खालीपासून अशी पाकळी तयार करून घ्यायची. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. सारण सुद्धा आपलं छान कोरडं झालेलं आहे. आणि आता आपण या पाकळ्या ज्या आहे त्या एका दिशेला अशा वळवून घ्यायच्या अशा पद्धतीने, आणि नंतर हा मोदक अशा पद्धतीने जुळवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. एकदम मस्त पाकळ्या याच्या दिसतायत. तर अशाच पद्धतीने आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या तेवढ्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटत असेल की हाताला पीठ चिकटतंय तर थोडंसं बोटांना तूप लावलं तरी चालेल. आता यामध्ये आपण सारण भरूया. मस्त तुम्ही याच्या पाकळ्या पाहू शकता, एकदम छान आलेल्या आहेत. आणि अशाच पद्धतीने आपण हे सगळे मोदक करून घेऊयात आणि नंतर आपण हे मोदकाच्या चाळणीमध्ये ठेवून वाफवून घेऊया. इथे आपले थोडेसे मोदक तयार झालेले आहेत. इथे मी मोदकाची चाळण घेतली, यामध्ये ठेवून आपण हे मोदक उकडून घेऊया. तर इथे मोदकाच्या चाळणीला भरपूर तेल लावून, सॉरी तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मोदक त्याच्यावरती ठेवायचे आहेत. आता हे आपण उकळत्या पाण्यावरती ठेवून उकडून घेऊया. इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यावरती हे मोदक ठेवूया. वरून ताट झाकायचंय, पॅक बसल असं ताट झाका किंवा कोणतंही झाकण झाकू शकता. आणि 10 मिनिटे हे मोदक चांगले उकडून घेऊया.
मस्त असे मऊ लुसलुशीत सुबक आणि चवीला एकदम तोंडात घालताच विरघळणारे गणपती बाप्पाच्या आवडीचे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर उकड काढण्याची नवीन पद्धत आज आपण पाहिलेली आहे. एकदम मस्त सुबक असे मोदक तयार होतात, त्याचबरोबर मऊ लुसलुशीत असे मोदक तयार होतात, तोंडात घालताच विरघळणारे असे मोदक तयार होतात. ही पद्धत वापरून नक्की बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदम मऊ मऊ लुसलुशीत असे मोदक तयार होतात आणि आतून सारण बघा एकदम मस्त दिसते. तो पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. तर ही पद्धत वापरून नक्की बघा, तुम्हाला सुद्धा करायला सोपे वाटतील, झटपट होतील आणि खायला सुद्धा एकदम मस्त लागतील असे चविष्ट मोदक तयार झालेले आहेत. आजची आपली Ganpati Bappa special उकडीच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.